कपोते, सोशल वर्क, जे आपल्या कार्यक्रमाच्या गेस्ट आहेत, ज्यांना उर्फ राणी दिदी म्हणून ओळखलं जातं, त्यांना मानद पदवी बहाल होताना अत्य- अतिशय आनंद होतोय. सामाजिक कार्यात त्यांना ही पदवी बहाल होते. एकदा जोरात टाळ्या वाजवायच्यात मॅडमसाठी सुद्धा. डॉक्टर कल्पना दिलीप कपोते, social work, honorary doctorate in social work.
म्हणजे पारितोषिक द्यायचे, अवॉर्ड्स द्यायचे. शिवाय आज इथे मला डॉक्टरेट मिळालेले, this is very mesmerizing day for me. तर अ, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब झाले, अ, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब झाले, म्हणजे त्यांना या समाजकार्य अशा समाजकार्यातनं जे अवॉर्ड्स मिळालेले आहेत, सो कुठेतरी मला असं वाटतं की I am also getting that feeling की भविष्यामध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व करण्यासाठी युवा पिढीला नक्की चान्स मिळेल. सो आपल्या सगळ्यांचं देखील अभिनंदन, दीपक दादांचं अभिनंदन. रादर क्वांटिटी क्वालिटी मॅटर्स, दादांनी हे प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दुर्गा भवानी.